रामकृष्ण हरी मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये अक्षय तृतीयेबद्दल महत्त्वाची माहिती बघणार आहोत. हिंदू धर्मात अक्षय तृतीया हा अत्यंत शुभ आणि समृद्धीचा दिवस मानला जातो. अक्षय तृतीया ही वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तिसऱ्या दिवशी साजरी केली जाते. अक्षय तृतीयेचा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानला जातो. पौराणिक ग्रंथांनुसार या दिवशी केलेले कोणतेही शुभ कार्य शाश्वत फळ देतं, म्हणूनच याला अक्षय तृतीया म्हणतात. यंदा हा दिवस तीस एप्रिलला आलेला आहे. सर्व बारा महिन्यांतील शुक्ल पक्ष तृतीया ही शुभ मुहूर्त असली तरी वैशाख महिन्याची तिथी ही स्वयंभू शुभ मुहूर्त मानली जाते. या दिवशी परिधान केलेल्या रंगाचा आपल्या मनस्थितीवर आणि ऊर्जेवर प्रभाव पडतो, म्हणून योग्य रंगाची निवड महत्त्वाची असते. अक्षय तृतीयेच्या दिवशी सुखसमृद्धीसाठी योग्य रंगाची निवड कशी कराल? अक्षय तृतीये या दिवशी परिधान केलेला रंग केवळ सौंदर्यवर्धनासाठीच नाही, तर तो आपल्या मनस्थितीला आणि ऊर्जेला सकारात्मकतेने प्रभावित करतो. त्यामुळे आपल्या मनशांतीसाठी आणि समृद्धीसाठी योग्य रंगाची निवड आवर्जून करा. अक्षय तृतीयेला परिधान करण्यासाठी शुभ रंग म्हणजे पांढरा, म्हणजेच व्हाईट व्हाईट याचं प्रतीक आहे पवित्रता, शांतता आणि आध्यात्मिकता. उपयोग केला जातो ज्ञान, पूजा आणि मानसिक शांततेसाठी. पिवळा रंग म्हणजेच सोनेरी, प्रतीक आहे ज्ञान, समृद्धी आणि शुभत्व. याचा उपयोग म्हणजेच गृहग्रहाशी संबंधित. लक्ष्मी देवीच्या कृपेसाठी लाल, गुलाबी याचं प्रतीक आहे शक्ती, प्रेम आणि नवीन सुरुवात. याचा उपयोग शक्ती आणि प्रेमासाठी केला जातो. हिरवा, हिरव्या रंगाचं प्रतीक वाढ, नवसंकल्प आणि ताजेपणा. त्याचबरोबर याचा उपयोग नवीन संधी आणि सकारात्मकता. अक्षय तृतीयेला टाळावयाचा रंग म्हणजे काळा, कारण परंपरेनुसार शोक आणि नकारात्मकतेचे प्रतीक. राखाडी, गडद रंग, कारण काय आहे तर उदासीनता आणि नकारात्मक ऊर्जा. साडी निवडताना टिप्स: साडीचा रंग पांढरा, पिवळा, लाल किंवा हिरवा असावा. कापड सॉफ्ट सिल्क, कॉटन किंवा चंदेरी बॉर्डर असलेली साडी. आभूषणे सोन्याचे दागिने शुभ मानले जातात. चांदीचे दागिनेही पवित्रतेचे पती प्रतीक आहे. अक्षय तृतीयेच्या करावयाची शुभ कार्य म्हणजेच दानधर्म. अन्न, पाणी, वस्त्र, फळं, गोडधोड, शीतपेय, सोनं आणि दक्षिणा दान केल्यास पुण्य लाभतं. गाय ब्राह्मणांना, गरजूंना दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. सोन्या चांदीचे दागिने खरेदी करणे समृद्धीचे प्रतीक मानले जाते. वस्त्र, भांडी, जमीन, वाहन यांची खरेदी शुभ मानली जाते. गृहप्रवेश, व्यवसाय सुरू करणे, नवीन घरात प्रवेश, दुकान उघडणे, व्यवसाय सुरू करणे, एखादी नवी योजना राबवणे हे अत्यंत शुभ असतं. हा दिवस अभिजित मुहूर्त असल्याने कुठलाही खास वेळ पाहण्याची गरज नाही. विवाह, साखरपुडा अनेक ठिकाणी या दिवशी लग्न लावले जातात, कारण या दिवशी केलेले विवाह कायम यशस्वी होतात असं मानलं जातं. पूजा पाठ व मंत्रजप, विष्णू, लक्ष्मी, गणपती यांची पूजा तसेच कुबेर पूजा विशेष शुभ मानली जाते. लक्ष्मी कुबेर मंत्र, विष्णू सहस्त्रनाम, श्री सूक्त याचं पाठ करावं. पितृ तर्पण आणि जलदान. पितरांसाठी तर्पण आणि जलदान आवर्जून केल्यास त्याच्या आत्म्याला शांती मिळते. व्रत व उपासना. काही जण या दिवशी उपवास करतात, फलाहार घेतात आणि संध्याकाळी पूजा करून प्रसाद घेतात. अक्षय तृतीयेला काय टाळायचं आहे तर नकारात्मक विचार करणं, बोलणं, वादविवाद करणं. या दिवशी राग, द्वेष, वादविवाद आणि वाईट बोलणे टाळायचे आहे. ऊर्जा कमी होते. अशुद्धता, आळस, शरीर मन स्वच्छ ठेवा. दिवस सकारात्मक ऊर्जेचा असतो, त्यामुळे अतिझोप, आळस, नकारात्मक कृती टाळाव्यात. शक्यतो शोककार्य, दुःखद आठवणींना पाहून जाणं. हा दिवस आनंदाचा आणि नवीन सुरुवातीचा असल्याने शोक व दुःखातून मुक्त होण्याचा प्रयत्न करावा. कर्ज घेणं टाळावं. उधारी घेणं, कर्ज घेणं किंवा देणं टाळावं, कारण ते अक्षय बना बनण्याचा धोका असतो. व्हिडिओची माहिती महत्त्वपूर्ण जर व्हिडिओला लाईक नक्की करा.
तर
रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय गजानन. त्याचबरोबर अक्षय तृतीयेच्या दिवशी काय करावं, काय करू नये, पूजा कशी करावी, को कोणत्या वस्तू खरेदी कराव्या, सोनं चांदी खरेदी करायला जमत नाही तर महत्त्वाच्या अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या अगदी स्वस्त आहेत की तुम्ही खरेदी करू शकता, त्याचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर आहे. त्याचबरोबर लक्ष्मीची अखंड कृपा व्हावी यासाठी काय सेवा करायची, काय उपाय करायचा याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे. व्हिडिओची माहिती जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय गजानन.